आज महात्मा विद्यामंदिर शाळेमध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांची भाषणे, देशभक्तीपर गीत व नाच घेण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या सचिवा सौ शारदा शंकर चौगुले तसेच संस्थेचे नूतन संचालक नागराज शंकर चौगुले, महात्मा विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका सौ सविता मोहन गायकवाड, सोमनाथ प्रशालेचे मुख्याध्यापक श्री शहाजी महादेव नीळ व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री रेड्डी सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अजिंक्य पाटील सर यांनी केले, तर आभार शांता नायकोडे मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाने केली.
संसार है मेरा मन मेरा तन, ए वतन, ए वतन, ए वतन, जाने मन, जाने मन, जाने मन. कल के सारे वादे आज टूटने लगे, हाथ पेच हाथ खेल छूटने लगे. काश लौट आए पहले जैसा अपना मन, ए वतन, ए वतन, ए वतन, जाने मन, जाने मन, जाने मन. मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ए वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन, प्यार का चमन, प्यार का चमन.
झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे.
TV camera.
मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे.
सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे, सारे माझ्या आवडीचे.
I am Jeevika. First of all, I wish you all a very happy Independence Day. Today is 15th August. We got freedom on this day. It is our national festival. We hoist national flag on this day. Everybody sings the national anthem. Let's be proud to be Indians. Jai Hind, Jai Maharashtra. बोलो भारत माता की जय.
पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांना 15 ऑगस्ट निमित्त चार शब्द सांगणार आहे की तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. भारत देश स्वतंत्र मिळवण्यासाठी अनेक थोर नेत्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान केले. अशा थोर नेत्यांनी माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.